ओम शांती. बाबांचे महावाक्य तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, आपली बॅटरी चार्ज करण्याचा विचार करा. आपला टाईम परचिंतनामध्ये वाया घालू नका. अपनी घोट तो नशा चढे. प्रश्न आहे, ज्ञान एका सेकंदाचे असताना देखील बाबांना इतके डिटेलमध्ये समजावून सांगण्याची किंवा इतका वेळ देण्याची आवश्यकता का आहे? उत्तर आहे, कारण ज्ञान दिल्यानंतर मुलांमध्ये सुधारणा झाली आहे की नाही हे देखील बाबा बघतात आणि सुधारण्यासाठी ज्ञान देतच राहतात. बीज आणि झाडाचे संपूर्ण ज्ञान देतात, त्यामुळे त्यांना ज्ञानाचा सागर म्हटले जाते. जर एका सेकंदाचा मंत्र देऊन निघून गेले तर ज्ञानाचा सागर हे टायटल देखील मिळणार नाही. धारणेसाठी मुख्य सार आहे, पहिली पॉईंट, कोणत्याही गोष्टीच्या चिंतनामध्ये आपला वेळ वाया घालवायचा नाही. आपल्याच मस्तीमध्ये राहायचे आहे. स्वयंप्रती चिंतन करून आत्म्याला सतोप्रधान बनवायचे आहे. दुसरी पॉईंट आहे, नरापासून नारायण बनण्यासाठी अंतिम समयी एका बाबांचीच आठवण राहावी. या सर्वोच्च युक्तीला समोर ठेवून पुरुषार्थ करायचा आहे. मी आत्मा आहे या शरीराला विसरून जायचे आहे. वरदान आहे, दात्याच्या देणगीला लक्षात ठेवून सर्व आकर्षणापासून मुक्त राहणारे आकर्षण मुक्त भव. स्पष्टीकरण आहे, बरीच मुले म्हणतात की यांच्याविषयी मला कोणते आकर्षण नाही आहे, परंतु यांचा हा गुण खूप चांगला आहे किंवा यांच्यामध्ये सेवेची विशेषता खूप चांगली आहे, परंतु कोणत्या व्यक्ती अथवा संपत्तीकडे वारंवार संकल्प जाणे हा देखील मोह आहे. कोणाचीही विशेषता पाहून, गुणांना अथवा सेवेला पाहून दात्याला विसरू नका. ही दात्याची देणगी आहे. ही स्मृती मोहापासून मुक्त, आकर्षण मुक्त बनवेल. तुम्ही कोणावरही प्रभावित होणार नाहीत. आजचे स्लोगन आहे, असे रुहानी सोशल वर्कर बना जे भटकणाऱ्या आत्म्यांना ठिकाणा द्याल, भगवंताशी भेट घालून द्याल. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. ओम शांती.